आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
रात्रीच्या अंधारात एकाला उडवले आणि झाला पसार. अज्ञात वाहनाने उडवल्याने एकाला लागला जबर मार. सांगली जिल्ह्यातील घटना. दिनांक 5/5/2025 रोजी काही कामानिमित्त गेलेला तरुण काम संपवून गावाकडे येत होता. तो आपला टू व्हीलर मोटारसायकल क्रमांक MH 46 T 3293ने तासगाववरून येत असताना सागर साळुंके, 35 वर्षे, राहणार मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यास रात्री 10:30च्या सुमारास तासगाव तालुक्याच्या हद्दीत आळतेच्या पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनाने उडवल्यामुळे साळुंके याला जबर मार लागला असून हा अपघात तिथून जाणाऱ्या प्रवाशांच्या लक्षात येताच मदतीला धावून आले. त्यांनी जखमीला तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात पाठविण्यात आले असून साळुंखेला कोणी आणि कसे उडवले हे समजू शकले नाही. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.